कधी कधी असं होतं, आपण सगळं योग्य करत असतो तरी आयुष्य चुकल्यासारखं वाटतं. औषध घेतो, उपचार करतो, देवाला साकडे घालतो, पण मन शांत होत नाही. मग प्रश्न पडतो, खरंच माझी व्याधी शरीरात आहे का? आजचा माणूस म्हणतो, माझं आयुष्य बिघडलंय. पण sant dnyaneshwar maharaj म्हण म्हणतात, आयुष्य नाही, दृष्टी बिघडली. पण ही दृष्टी बिघडण्याची व्याधी जरी असाध्य वाटत असली तरी तिचं औषध अमृतासमान अमृतासमान आहे. आज आपण समजून घेणार आहोत ज्ञानेश्वरीतल्या दुसऱ्या अध्यायातील शहाऐंशीवी ओवी, जी माणसाला आतून बरी करते. व्हिडिओ पुढे जाण्याआधी मनापासून एक विनंती, जर तुम्हाला ज्ञानेश्वरी, Gita, संत विचार हे व्हिडिओ उपयोगी वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि सुपर thanks म्हणून या आध्यात्मिक प्रवासात सहभागी व्हा. तुमचा एक छोटासा सुपर thanks हा फक्त मदत नाही, तो साधनेतला सहभाग आहे. ना तरी असाध्य देखुनी व्याधी, अमृता समान दिव्य औषधी, वैद्यसूची निरविधी निदानीची. ही ओवी ऐकली जाते पण उमजली जात नाही. आता तिचा अंतरंग पाहूया. <clears throat> या ओवीचा साधा अर्थ, ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जरी एखादी व्याधी खूप जुनी असेल, खूप खोलवर गेलेली असेल आणि असाध्य वाटत असेल, तरीही औषध अमृतासारखा दिव्य असेल तर आणि वैद्य निर्वेदी म्हणजेच न चुकणारा किंवा न चूक करणारा असेल तर रोग फक्त ओळखला जातो, तो टिकून राहत नाही. पण ही व्याधी कोणती? ही व्या ही व्याधी कोणती? ही ओवी फक्त शरीराच्या रोगाबद्दल सांगत नाही. इथे व्याधी म्हणजे अज्ञान, अहंकार, मोह, भीती, आसक्ती आणि मी म्हणजे देह. ही चूक ओळख हीच खरी असाध्य व्याधी आहे. अर्जुन म्हणतो, मी युद्ध करू शकत नाही. आपण म्हणतो, मी आयुष्य पेलू शकत नाही. फरक फक्त इतकाच, फक्त शब्दांचा, व्याधी तीच. अर्जुनाला शस्त्र घ्याय हातात घ्यायला भीती आपल्या अर्जुनाला शस्त्र हातात घ्यायला भीती वाटते आणि आपल्याला जबाबदारी हातात घ्यायला भीती, कारण स्वतःची खरी ओळख विसरली जाते. निदानींची हा सर्वात महत्त्वाचा शब्द आहे. इथे माऊली म्हणतात, औषध आधी निदान सांगतात, कारण तू चुकीच्या रोगांवर बरोबर औषध घेतोय. तू म्हणतोस माझं मन दुखवलंय. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, तू मन नाहीस. तू म्हणतोस माझं शरीर थकलंय. ते म्हणतात, तुझं शरीर नाहीस. जिथे निदान चुकतं तिथे उपचार व्यर्थ होतात. आज लोक म्हणतात, मला डिप्रेशन आहे, मला अनसेक् अनसेक्ती आहे, मला फ्युचरची भीती वाटते. हे सगळं खरं आहे, पण मूळ प्रश्न आहे, मी कोण आहे? हा प्रश्न टाळला की आधी व्याधी वाढत जाते.
जर तुम्हाला वाटत असेल हे माझ्याबद्दल आहे तर हा व्हिडिओ बंद करू नका, कारण पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अमृता समान औषधी म्हणजे काय, वैद्य कोण आहे आणि ही व्याधी प्रत्यक्षात कशी बरी होते हे आधी जाणून घेऊया. पुढे अमृता समान दिव्य औषधी म्हणजेच काय? ही औषध म्हणजे आत्मज्ञान, गीतेचा उपदेश, निष्काम कर्म, शरणागती. हे औषध दुखणं दाबत नाही, दुखण्याचं कारण काढून टाकतं. जसं अंधार काढायला वेगळी काठी लागत नाही, दिवा लावला की अंधार जातो, तसंच ज्ञान आलं की अज्ञान नाहीसं होतं, वेगळा प्रयत्न लागत नाही. व हा वैद्य म्हणजे श्रीकृष्ण. हा पण कृष्ण म्हणजे फक्त देव्हाऱ्यातला देव नाही, कृष्ण म्हणजे विवेक, अंतःकरणातली जागा वेगवेगळी टोचणारा सत्य प्रश्न, जो सांगतो कर्म कर पण आसक्ती सोड. प्रश्न इथेच संपत नाही, पण त्रास संपतो. जबाबदाऱ्या जात नाही पण ओझं राहत नाही. दुःख येतं पण ते पोखरत नाही. हीच खरी मुक्तीची सुरुवात. आजपासून तीन गोष्टी करा. मी देह नाही, मी मन नाही, मी साक्षी आहे. हे रोज आठवा. हळूहळू व्याधी आपोआप सैल होते. माऊलींचा थोडा आता अंतिम संदेश बघूया. रोग असाध्य नसतो, अज्ञान असाध्य वाटतं, पण ज्ञान आलं की मुक्ती अटळ असते. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर कॉमेंट्समध्ये लिहा, मी स्वतःला ओळखायला सुरुवात केली आहे. सुपर thanks देऊन या ज्ञानयज्ञात सहभागी व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढची ओवी पुढचा टप्पा आहे. रामकृष्ण हरी.